नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण देशी गावरान वांग्याचं हिरवं वाटाण्याची भाजी आपण पाहणार आहोत. ही भाजी कशी बनवायची आहे ती एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मी तेजस्वी तुमचं माझ्या चविष्ट भोजन या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी अशी देशी वांगी घेतलेली आहेत आणि त्याचा आपल्याला साल आहे, साईडची काटे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. काटे टोचतात ना, त्याच्यासाठी आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत. देशी गावरान वांग चवीला खूप छान लागतं आणि त्याचा पातळ रस्सा पण खूप चवदार होतो. आता आपण जे साईडला जे काटे असतात ते साईड का काढून टाकू. त्याच्यामुळे काय होतं तर वांग चांगलं शिजतं. देठ पण आपल्याला काढून टाकायचं आहे. तुम्ही हे वांग तिखट पण करू शकता आणि मिठाचं पण करू शकता, पण हे वांग मी मिठाचं बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये कच्च्या मसाल्याचा वापर करणार आहे. त्याच्यामध्ये मी लवंग, दालचिनी, काळे मिरी, शहाजिरी आणि तमालपत्र मी हे मिक्सरमधून काढून ठेवलेलं आहे आणि ती पूड जी आहे ती मी वापरते, कारण हे बनवायचं म्हटलं तर त्याला खूप वेळ जातो. त्याच्यामुळे मी प्रत्येक रेसिपीसाठी मी प्रत्येक रेसिपी करताना अगोदर सांगते की मी हा मसाला मी अगोदरच करून ठेवलेला आहे. आता आपली सगळी वांगी आपण चिरून घेऊया. चिरून झालेली आहेत. आता स्वच्छ पाण्याने आपल्याला ही धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला हिरव्या वा हिरव्या वाटणाचं वांगं करण्यासाठी खोबरं, कोथिंबीर, देशी लसूण आणि ह्याच्यामध्ये कच्चा मसाला पण घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधून वाटण बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं वाटण आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मी मगाशी म्हटलं होतं ना कच्चा मसाला, त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी, तमालपत्र होतं, त्याची पूड मी ह्याच्यात टाकली आहे जी अगोदर करून ठेवली होती. आपलं वाटण बनवून तयार आहे. याच्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल गरम झालं की आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे. ह्या फोडणीमध्ये मी सुरुवातीला मोहरी टाकली आहे, त्यानंतर जिरे टाकायचे आहे. जे वाटण केलं होतं त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर, कच्चा मसाला टाकलं होतं, ते वाटण आपल्याला आता गॅसवरती कढईमध्ये टाकायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता तेलामध्ये हे आपण व्यवस्थित असं परतून घेऊया. ज्यावेळेस आपण तेलामध्ये ही फोडणी टाकतो ना, खूप खमंग असा वास आपल्याला ह्या वाटणाचा येतो. खूप छान अशी देशी गावरान वांग्याची भाजी होते. आजकाल वांग्यामध्ये पण खूप हायब्रिड वांगी निघलेली आहेत. देशी वांगी ओळखता पण येत नाहीत की देशी कोणते आहेत आणि हायब्रिड कोणते आहेत. ज्याला काटे आहेत ना ती समजायचं की ती देशी गावरान वांगी आहेत. आता मसाला पूर्ण वांग्यांना लावला आहे. आता आपल्याला एक तांब्या ह्याच्यात पाणी टाकायचं आहे. पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या भाजीसाठी आपल्याला हिरव्या देशी वांग्याच्या वाटणातलं जे वांग आपण करतोय त्याला आता मीठ टाकलेलं आहे आणि याच्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे खरपूस बनवून अगोदर शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला होता आणि तो शेंगदाण्याचा कूट मी आता इथं टाकलेला आहे. आणि एकदा उलथाण्याने व्यवस्थित असं आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून एका ठिकाणी हे राहणार नाही आणि त्याच्या गाठी होणार नाहीत. असं आपल्याला सर्व बाजूने आपल्याला उलथाण्याने एकदा फिरवून घ्यायचं आहे. हिरव्या वाटाणाची देशी वांग्याची भाजी चवीला खूप छान लागते. चपातीसोबत जर आपण ही खाल्ली ना तर दोन चपात्या जास्त जेवण आपल्याला जाते. आता ह्या भाजीला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की नंतर आपल्याला जर आपल्याला पटकन जर शिजायचं असेल तर थोडंसं ताट झाकायचं आहे आणि ताट न झाकता म्हटलं तर एक पंधरा वीस मिनटं लागतात शिजायला, जास्त पण वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता की आता भाजी उकळलेली आहे. आता भाजी एक पाच ते दहा मिनटं अजून लागणार आहेत शिजायला. हिरव्या वाटाणातली वांग्याची भाजी चवीला खूप छान लागते आणि मुलांना डब्याला पण हे देऊ शकता. तसेच लहान मुलांना पण तुम्ही ही भातासोबत किंवा चपाती कुस्करून तुम्ही चारू शकता, मुलं अगदी आवडीनं खातील. आता भाजीला उकळी आलेली आहे. आता आपली भाजी दहा पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बनली आहे.